AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
मागील अनेक दिवसांपासून कडाक्याची ऊन पडत असताना दिवसेंदिवस उन्हाचे तापमान वाढत होते. वातावरणात सतत बदल होत असताना मागील आठवड्याभरापासून थंड आणि गरम वातावरणाच्या मिश्रित हव्याने नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होताना दिसून आले आहे. त्यातच आज सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह गारपिटांनी पावसाचे आगमन झाले. वादळी वारा एवढा जोरानं होता की अनेक ठिकाणी झाडे पडल्याची घटना देखील कानावर आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी अंधाऱ्या रात्री प्रवास करताना सावधानतेने प्रवास करणे आवश्यक आहे. मागील आठवडाभरापासून सतत ऊन पाऊस पडत असल्याने नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. बदलत्या वातावरणामुळे सर्दी, खोकला, ताप आणि उष्माघाताचे परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची चाचणी करून आपली व कुटुंबाची काळजी घेणे गरजेचे आहे. अहेरी मुख्यालयासह नागेपल्ली व आलापल्ली येथे देखील गारपिटांसह मेघगर्जना होत पावसाचे आगमन झाले होते.